नमस्कार, हर हर महादेव, जय श्रीराम. आदेश. मित्रांनो, आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संप्रदाय पाहायला मिळतील. त्यात वारकरी संप्रदाय असो, नाथ संप्रदाय असो, शैव संप्रदाय असो, अशा प्रकारचे अनेक संप्रदाय आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पाहायला मिळतात. पण मित्रांनो, प्रत्येक संप्रदायाचा एक मंत्र आहे. जसं की वारकरी संप्रदायाचा रामकृष्ण हरी, शैव संप्रदायाचा ओम नमः शिवाय, तसेच नाथ संप्रदायाचा आदेश. अशा प्रकारचे वेगवेगळे मंत्र, वेगवेगळे शब्द आपल्याला या संप्रदायामध्ये पाहायला मिळतात. पण मित्रांनो, नाथ संप्रदायामध्ये आदेश या शब्दाला एवढं महत्त्व का आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, तर स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलवर. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, नाथ संप्रदायामध्ये नवनाथांनी आदेश या शब्दाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की नाथ संप्रदायाचे दोन साधू जरी एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळाले, लगेच ते आदेश या शब्दाचा उच्चार करून एकमेकाची भेट घेत असतात. आणि मित्रांनो, प्रत्येक नाथ संप्रदायातील साधू आदेश या शब्दाचा उच्चार केल्याशिवाय कुठल्याही क्रिया करत नाहीत आणि अतिशय मोठ्या आवाजामध्ये अलख निरंजन आदेश अशा प्रकारचा शब्दाचा उच्चार करतात. तर मित्रांनो, आदेश या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? मित्रांनो, आदेश या शब्दाचा अर्थ म्हणजे आत्मा, जीवात्मा आणि परमात्मा या तिघांचं एकत्रीकरण ज्या वेळेस होतं तो आदेश. मित्रांनो, आदेश या शब्दाचा अर्थ आ म्हणजे आत्मा, द म्हणजे देव आणि श म्हणजे शिवरूप परमात्मा. आणि मित्रांनो, या तिन्ही शक्ती ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आदेश. नाथ संप्रदायामध्ये एकमेकातील परमात्मा ओळखून दाखवण्याकरता आदेश या शब्दाचा वापर केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारचा आदेश या शब्दाचा अर्थ नाथ संप्रदायातील काही महान ग्रंथामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय श्रीराम.